हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. यावेळेचा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, कारण आहे ना माझी तब्येत वगैरे थोडीशी ठीक नाही आहे आणि जरा खूप जास्त लोड आहे कामाचा. सानवीची परीक्षा जवळ आलेली आहे वार्षिक, त्या सगळ्या धावपळीत असल्यामुळे थोडेसे व्हिडिओ लेट येत आहेत. थोडंसं समजून घ्या तुम्ही आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओवर खूप सारं प्रेम करा एवढंच तुम्हाला म्हणेल. आणि प्रेमावरून आठवलं की प्रेमाचा नुकताच एक दिवस होऊन गेला, तो म्हणजे व्हॅलेंटाईन डे, 14 फेब्रुवारी. भले मी ती आपली संस्कृती नसल्यामुळे एवढं काही व्हॅलेंटाईन डेबद्दल मला काही एवढं खास आकर्षण नाही आहे आणि कधी आम्ही तो व्हॅलेंटाईन डे साजरासुद्धा केलेला नाही अजूनपर्यंत. पण यावर्षी आहे ना सानवीच्या शाळेमध्ये माहिती नाही का, पण त्यांना आहे ना रोज घेऊन यायला सांगितले होते आणि गुलाबांच्या फुलांबरोबर सानवीने एक सुंदर असं छान ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं. आणि ती म्हणाली की मम्मा ह्याला आहे ना मी आता झोपायला जाते, मला खूप झोप आलेली आहे, याला एक छोटंसं ना गुलाबाचं फूल बनवून लाव ना. तर कागदाचं फूल बनवायचं पहिलं, ते यूट्यूबवर बघायचं, शिकायचं आणि एवढा वेळ नव्हता. बघू शकता तुम्ही घड्याळामध्ये 11:45 झाले होते ऑलरेडी आणि अजून मला भरपूर गोष्टी आवरायच्या पडल्या होत्या. आणि तिच्या ग्रीटिंग कार्डवर मला ते गुलाबाचं फूल चिकटवण्यासाठी ना माझं एक जुनं ग्रीटिंग कार्ड माझ्या पहिल्याच्या कंपनीतल्या टीमने मला ना एक ग्रीटिंग कार्ड बनवून दिलं होतं लास्ट डेला. तर त्याच्यावर आहे ना सुंदर असे नक्षीकाम करून दिलं होतं त्यातल्या एका मुलीने. रोजेस वगैरे होते, हार्ट वगैरे. आणि ते जवळजवळ आता तुम्ही विचार करू शकता 7 एक वर्ष तर मी ते जपून ठेवलं होतं. आणि म्हटलं की चला आता ते ग्रीटिंग कार्ड त्याचं काहीतरी एक सदुपयोग करूयात. आणि त्यातलं जे एक गुलाबाचं फूल आहे, काही गुलाबाची फुलं आणि थोडंसं जे डेकोरेशन आहे ना त्या ग्रीटिंग कार्डवरचं काढून मी सानवीच्या ग्रीटिंग कार्डवर लावलं आणि असं तिचं ग्रीटिंग कार्ड मी तयार केलं आहे. माझ्या त्या टीमने मला खूप प्रेमाने दिलेलं ग्रीटिंग कार्ड एवढं वर्ष मी जपून ठेवलं होतं, पण ते नुसतंच तसं पडून राहण्यापेक्षा ठीक आहे, त्याच्यावरच्या ज्या सुंदर अशा डेकोरेटिव्ह गोष्टी आहे आता ते सानवीच्या ग्रीटिंग कार्डसाठी उपयोगी आलं आणि तिने ते टीचरला दिलं. आणि छोटासा का होईना आमचा सानवी शाळेतला व्हॅलेंटाईन डे आम्ही साजरा केला. आणि मी कोणाबरोबर व्हॅलेंटाईन साजरा केला ना हे मी तुम्हाला पुढे एंडला सांगेल या व्हिडिओमध्ये, तेव्हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा.
हाय अगस्त्य, हाय अगस्त्य. सानी आमची आत्ता शाळेतून आली.
मम्मा, हे मला स्ट्रिप पाहिजे, घेऊ का? मम्मा.
हा?
हे घेऊ का?
हा घे. 3:15 वाजलेत आणि सानवी जस्ट आत्ता आमची स्कूलमधून आली. कसं झालं व्हॅलेंटाईन डे?
चांगलं.
कोणाला दिलं रोज आणि ग्रीटिंग कार्ड?
मिस ठाकूरला.
ठाकूर या कुठल्या मिस आहेत?
ते का फर्स्ट स्टँडर्डचे.
त्यांना का दिलं पण तुझ्या क्लास टीचरना का नाही दिलं?
ते मिस पण सगळे मिस बनसोडे कडे खूप सारे होते.
होय.
म्हणून मी दुसरीकडे गेले आणि त्यांनी दिले.
पण त्यांना तू ओळखत होतीस का?
हा, माहिती मला मिस ठाकूर.
हो का? होय. चांगले आहेत का त्या?
हा, थोडेसे स्ट्रिक्ट आहेत.
होय. अजून काय केलं व्हॅलेंटाईन डेचं स्पेशल?
असेंब्ली घेतली.
तू पहिला हातपाय धुवून नंतर ते कर. सानवी, तू बोललीस का असेंब्लीमध्ये?
हा.
हां, बोलली. अरे वा. आज सानवीच्या स्कूलमध्ये ना व्हॅलेंटाईन डे साजरा झाला आणि हा, पण साजरा झाला ना.
अरे, आज आहे व्हॅलेंटाईन डे. हा.
हां. आणि
हे एवढं स्पेशल नव्हतं.
असेंब्लीमध्ये आज सानवीने परफॉर्म केले. काय बोलली बाळा तू? Thought of the day ना?
Thought of the day.
Thought of the day आज असेंब्लीमध्ये बोललेली आहे. आणि इथं आमचं चुकुला ए तर काय करतो बघ. <laughs> आज अगस्त्यला ना मी सायकल काढून दिली खेळायला, है ना बाबू? हो दीदी, सर्दी झाली, सर्दी बाबूला. अगस्त्यला आज खूप सर्दी झालेली आहे. थांब, मी हँकीने पुसते. हो ना, सर्दी झाली आहे त्याला. हँकीने ना पुसूया बाबूच्या माझ्या. बघू इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. तरी औषध पाजलं त्याला मी. चला, मला टेबल आवरायचे तर आज खूप पसारा आवरायचा पडलाय आणि मी टार्गेट ठेवले आज उद्यामध्ये सगळा घरातला जो पसारा आहे ना तो आवरून घ्यायचा आहे. सानवी, चल लवकर हातपाय धुवून ये, मी जेवायला वाढते तुला.
माझं आलं आहे तीनच, दोन, दोनच राहिले.
पटकन चल. आणि आज आमच्या बांधकामाच्या टाक्या बघा किती मोठ्या मोठ्या बांधकामाच्या टाक्या आलेल्या आहेत एवढ्या. ह्या एवढ्या टाक्या, एवढा बोजा बिल्डिंगच्या वर असणार आहे आमच्या. दरवाजा उघडला रे उघडला की हा आलाच पाहिजे बाहेर, आहे ना बाबू? त्याला खूप हौस आहे दरवाजातून यायची, बघायची.
बारी बाई बारी.
पाणी पाणी काय आहे बाबू ते? काय आहे? काय आहे?
बाई.
पाणी पाणी आहे ना? टाकी टाकी पाण्याची है ना? चला घरात, चला घरात, चला चला घरात.
बाई.
हा, पाणी पाणी घरात चला. दरवाजा लावते मम्मा. चला, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ. हा, घाल घाल, बोट घाल. मुद्दामून घालतोय दारात बोट. हा तो अगस्त्य. आज पहिलं मी ना सानवीचं कपाट घेतलंय आता आवरायला. सानवीचं कपाट आवरणार आहे आणि मग हळूहळू आहे ना एक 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 कोपरा मी आवरायला घेणार आहे. आज मी हे सगळं इकडचं आवरलं, जरा क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि आता कपाट आवरणार आहे 2 दिवस. सानवी.
माझ्याकडे ना असं क्रिस्टल कासव आहे. हे कासव मी बऱ्याच दिवस झाला आता मी मांडत आहे माझ्या शोकेशवर, पाण्यामध्ये ठेवते मी आणि ह्या वेळेला मस्त अशी त्यावर फुलं वगैरे टाकली होती आणि हे देवाकडं तोंड करून ठेवलेलं आहे कासव मी आणि घरामध्ये आपल्या त्याचं तोंड आलं पाहिजे देवाच्या समोर, त्याप्रमाणे मी ते ठेवलेलं आहे. हे जे क्रिस्टल कासव आहे ना, हे जेव्हा मी ब्युटी पार्लर ओपन केलं होतं, चालवायचे मी ब्युटी पार्लर, तर त्या दुकानामध्ये शॉपमध्ये ठेवण्यासाठी मी हे घेतलं होतं क्रिस्टल आणि आता मी ते वापरायला काढलेलं आहे, बरेच दिवस झालं. आणि बघूयात आता त्याचे काय मला बेनिफिट्स मिळत आहेत. आणि त्यातलं पाणी आहे ना खूप लवकर सुकतं. काय असेल ते असेल विशेष, असं आपण पाणी ठेवून बघा, एवढं लवकर ते उडणार नाही. पण ह्या कासवातलं जे पाणी आहे ना ते लवकर सुकून जातं. आणि तसं तर रोजच्या रोज पाणी बदललं पाहिजे, पण मी 2-3 दिवसातून एकदा पाणी बदलत असते. याचं जे काही शास्त्र आहे, नियम आहे, त्याबद्दल तुम्हाला जर काही जास्त माहिती असेल तर मला नक्की सांगा, मी ती जरूर फॉलो करेल. आणि आता सध्या परीक्षांचा सीझन चालू आहे, काही 10वीच्या परीक्षा चालू आहेत, 12वीच्या परीक्षा चालू आहेत आणि त्याच्यामुळे ना सानवीची शाळासुद्धा कधी कधी हाफ डे सुटत आहे. तर जे सगळे विद्यार्थी 10वी आणि 12वीला बसलेले आहेत, माझ्या मित्रमैत्रिणींची मुलं असतील किंवा आपले व्हिडिओ बघणारे जे विद्यार्थी असतील, त्यांना सगळ्यांना परीक्षेसाठी खूप शुभेच्छा. छान पेपर लिहा, छान अभ्यास करा आणि न टेन्शन घेता कितीही पर्सेंटेज पडू दे, काही टेन्शन मेन्शन घ्यायचं नाही, ते पुढच्या पुढे बघता येईल. फक्त आता अभ्यासावर फोकस करा आणि मस्तपैकी परीक्षेला सामोरे जा. आणि आता सानवीची पण वार्षिक परीक्षा आहे पुढच्या महिन्यामध्ये. मी सध्या त्या सगळ्या टेन्शनमध्ये आहे. टेन्शन म्हणण्यापेक्षा मला जो वेळ कमी मिळतो, म्हणजे कसं एका बाजूला अगस्त्यला बघायचं असतं आणि तो जास्त ओव्हर ॲक्टिव्ह आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकडं त्याला हँडल करता करता मग सानवीसाठी वेळ द्यायचा, तिचा अभ्यास घ्यायचा, याच्यामध्ये ना खूप तारेवरची कसरत होते. पण एक गोष्ट चांगली आहे की सानवीला अभ्यासामध्ये तसं तिला जास्त काही मला लक्ष द्यावं लागत नाही, कारण ती स्वतःच स्वतः सेल्फ लर्नर आहे. ती स्वतः छान असा अभ्यास करू शकते. काय अभ्यास करायचा, कसं करायचा, कसं डोक्यात ठेवायचं हे तिला आहे ना बरोबर माहिती आहे. त्याच्यामुळे मला जास्त एवढं काही त्रास होत नाही. पण तरी पण एक आई म्हणून मला असं वाटतं ना की मी बसावं तिच्या बाजूला आणि तिचा कसा अभ्यास चालला आहे ते बघावा किंवा घ्यावा स्वतः, असं मला तरी अजून वाटतं. त्याच्यामुळे ना मी थोडं फार का होईना पण परीक्षेच्या दिवसांमध्ये ना मी तिच्यासोबत असते. आणि प्रॉब्लेम असा आहे ना की दर महिन्याला तिच्या काही ना काहीतरी एक्झाम्स असतात, युनिट टेस्ट असतात, मग सहामाही आली, वार्षिक आली, असं काही ना काहीतरी टेस्ट सारख्या असतात. त्यामुळं सतत परीक्षा आणि अभ्यास याच गोष्टींमध्ये आम्ही असतो. बाकीच्या पण गोष्टी तर तिच्या चालूच आहेत, तुम्हाला माहिती आहे. तिचे कराटे क्लास चालू आहे आणि बाकीचं खेळणं बिळणं ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तिच्या खूप चालू असतात. मी काही जास्त अभ्यासासाठी तिला फोर्स करत नाही. आणि अशा ह्या सगळ्या दिवसांमध्ये ना मला तिला ना तिच्या आवडीचे अशा पदार्थ द्यायला खूप आवडतात. भले ते बाहेरून जाऊन आणून द्यायचे असू दे किंवा घरी बनवायचे असू दे, मी आहे ना खाण्यासाठी तिचं मन कधीच मारत नाही. जे काही तिला खायचं आहे ना ते लगोलग मी तिला आणून देत असते खायला किंवा करून देत असते खायला. आणि त्यापैकी सर्वात एक तिचा फेवरेट आवडणारा पदार्थ म्हणजे curdrice, मराठीमध्ये आपलं दही भात. तर तो आहे ना साऊथ इंडियन पद्धतीने केलेला तिला फार आवडतो. मम्मीच्या इथं आमच्या एक बालाजीचं मंदिर आहे मोठं. लहानपणापासून ती जेव्हा पण आई आजीकडे राहायला जायची आणि आजोबा आजी तिला तिथे घेऊन जायचे पाया पडायला, तर तिथे ना असा हा curdrice मिळतो आणि त्याचं चव खूपच छान लागते. तसं तर मी घरी बनवू शकत नाही, पण तसं बनवण्याचा मी प्रयत्न नक्की करते.
तर इथे तुम्ही बघू शकता कसं करायचं curdrice. तर एका फोडणी पात्रामध्ये मोहरी घ्यायची, थोडीशी उडीद डाळ टाकायची, हरभरा डाळ टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा फोडणीला आणि छान असे तडतडली की त्याच्यामध्ये दही टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं. आणि हे फोडणी पात्रात करण्यापेक्षा आहे ना तुम्ही एखाद्या पातेल्यात जर केलं ना तर खूप छान होतं. आणि त्याच्यामध्ये जो आपला शिजवलेला जो भात असतो ना तो टाकायचा. आता इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि साखर पण टाकलेली आहे. आणि जो आपण शिजवलेला जो भात आहे ना तो टाकायचा याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकून चांगलं जे दही आहे ना हे ह्याच्यामध्ये त्या भातामध्ये छान असं मुरलं पाहिजे, अशी एक उकळी काढायची त्याला. पण कसं आहे, सानवी शाळेतून आल्या आल्या मला तिला हा curdrice बनवायचा असतो, त्याच्यामुळे ना मी शॉर्टकटमध्ये डायरेक्टली फोडणी पात्रामध्ये अशा प्रकारचं दही करून घेते, फोडणीचं दही करून घेते आणि ते जे आहे ना ते आपल्या रेडीमेड भातावर असं साईडला एका कटोरीमध्ये टाकून कालवते आणि मग ते तिला सर्व करत असते. असं सुद्धा दहीभात केला तरी खूप छान लागतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं पातेल्यात जर केला ना तो तरी पण एकदम परफेक्ट तो होतो. यूट्यूबवर तुम्ही कर्ड राईसची रेसिपी जर सर्च केली ना तर डिटेलमध्ये साऊथ इंडियन पद्धतीने कसं curdrice बनवायचा त्याची रेसिपी तिथं अवेलेबल आहे आणि मी त्याच पद्धतीने करते. ही पद्धत जरी तुम्ही फॉलो केली ना तरी खूप तुमची मुलं आवडीने दहीभात खातील. आणि अशा प्रकारे केलेला जो दहीभात आहे ना तो ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नक्की मुलांना द्या, कारण दही ताक हे या दिवसांमध्ये आपल्या पोटात गेलंच पाहिजे. आणि शक्यतो सानवी शाळेतून आल्यानंतर आहे ना दुपारी उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा इतर वेळेला सुद्धा जास्तीत जास्त आहे ना अशा प्रकारे केलेलं दहीभात दुपारी खात असते. तर चला आता सानवी शाळेतून आलेली आहे आणि तिचं सगळं आवरलेलं आहे आणि मी तिला हा दहीभात देत आहे खायला.
उन्हाळा चालू होऊन आहे ना आता 8 दिवस, असं 8 दिवस झालं गरमाई थोडी थोडी वाटतीये आणि तेव्हापासून सानवीने जे दही खायला सुरुवात केलेली आहे, रोज दुपारी दही भात दही भात तिचा आवडता. आमच्या मम्मीकडे ना बालाजीचं मंदिर आहे आणि बालाजीच्या मंदिरामध्ये आहे ना दही भात ॲज अ नैवेद्य म्हणून देतात. तर लहानपणी जेव्हा ती जायची ना पाया वगैरे पडायला तेव्हा तिथं तिला ना दही भात खायची आवड लागली आणि तेव्हापासून आहे ना ती दही भाताची आहे ना एकदम जाम फॅन झालेली आहे, है ना सानवी? आणि तिथला दहीभात काही वेगळाच असतो, तसं आपण करूच शकत नाही घरी, पण तरी पण मी ट्राय करते कारण तिला आवडतो. वरण भातापेक्षा आहे ना दुपारी तिला दहीभातच आवडतो. संध्याकाळी वरण भात खाते आणि दुपारी आहे ना दहीभात खाते. तर असं उन्हाळ्यामध्ये ताक दही खायची वेगळीच मजा असते. आणि आज व्हॅलेंटाईन डे आहे तर मी माझ्या मुलांसाठी काय गिफ्ट आणले, आपण काय गिफ्ट देणार? आणि व्हॅलेंटाईन डेचं काही एवढं विशेष आम्ही कधी साजरं नाही करत, पण तरी पण त्यांच्यासाठी आहे ना मी चॉकलेट आणलेत. चला अजून एक कुठं गेलं का कॅडबरी?
हा, अजून एक कॅडबरी कुठे गेली बाबू? कुठे आहे?
आणि मेल्ट करायला.
तर व्हॅलेंटाईन डेला मी माझ्या बाळांसाठी ना मस्त छान अशा कॅडबरी आणल्यात. बाकी आम्ही कोणी बाकी साजरे नाही करत, पण फक्त आता ते मला आवड आहे म्हणून त्यांना मी आणलं. चला आता बाकीचं आवरून घेते.
अरे पापा.
Agastya, happy Valentine day.
अरे chocolate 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 खा.
Happy Valentine day Babu, happy Valentine day. काय काय खायचं?
हम्म.
काय आहे ते? काय आहे?
काकी.
कॅडबरी चॉकलेट काढू दे, दे मम्मा देते काढू.
काका.
आली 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 ट्रेन ट्रेन.
गोड गोड, मस्त मस्त, छान छान. Say thank you, say thank you, thank you. <laughs> डोळ्यातून पाणी येते का? डोळ्यातून कशाने पाणी यायला लागलं? तुम्हाला सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. कोणी बॉयफ्रेंड बरोबर व्हॅलेंटाईन डे साजरं करतं, कोण नवऱ्याबरोबर करतं. मी मुलांबरोबर करतीये कारण ते माझे जास्त क्लोज व्हॅलेंटाईन आहेत. <laughs> आणि सानवीनी आहे ना सकाळपासून दुपारी आली ना शाळेतून तसं रडायला लागलेली की मम्मा मला तुला ना रोज द्यायचे, पण एवढं महाग आहे आज रोज बीज, म्हटलं तिला काही देऊ नको, घेऊन तरी काय करणार ते, त्यापेक्षा वेगळं काहीतरी कर. तर तिने मला ना मस्त असं ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे. दाखव बाळा, ते किती सुंदर ग्रीटिंग कार्ड बनवलंय बघा तिने.
Happy Valentine's Day.
Thank you. आणि मग रिटर्न गिफ्ट म्हणून पण आहे ना मी मस्त तिला एक छान असा पिझ्झा आणलेला आहे. तुम्हाला फ्रंट कॅमेराने दाखवते. खोल बाळा,
कुठून खोलायचं?
पुढून पुढून पुढूनच, इथूनच इथूनच ग.
ना असं.
हां, बी माय चमक छल्लो अ अ असा हार्ट शेप पिझ्झा मी तिच्यासाठी आणलेला आहे.
वाव.
थांब थांब थांब, हे जरा जॉईन करू म्हणजे शेप नीट व्यवस्थित दिसेल.
हा जे wow.
तर बघू शकता हार्ट शेप पिझ्झा सानवीसाठी आणलेला आहे.
Thank you.
Happy Valentine day.
Same. कसं काय आणलं?
तिथं आज ऑफर चालू आहे पिझ्झा टूनला. सगळे पिझ्झा हार्ट शेपचेच मिळत होते आणि ऑफर पण होत्या, एकावर एक फ्री, एकावर दोन फ्री. पण मी फक्त सानवीसाठी आणले. मी थोडंसं खाणार आहे, मी काही सोडणार नाही. <laughs> चला खाऊया. ओके,
बंद कर ना.
तर मस्त असं घरातल्या घरात माझ्या दोन्ही मुलांबरोबर व्हॅलेंटाईन डे साजरा झालेला आहे. जरी मी त्या व्हॅलेंटाईन डेवर विश्वास ठेवत नसले, मानत नसले, तरीसुद्धा माझ्या मुलांना खुश करण्यासाठी मी तेवढ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर असो, संध्याकाळच्या जेवणासाठी ना मी मस्त सोया बिर्याणी केली होती. बघू शकता तुम्ही इथे झटपट अशी बनवली होती, काहीही जास्त तामझाम न करता फटाफट माझ्याकडे जेवढं सामान अवेलेबल होतं ना त्याच्यामध्ये मी ही बिर्याणी केली होती, छोटे सोया चंक्स टाकून, आणि इतकी मस्त झाली होती. मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम ट्राय केली होती आणि खरंच खूप मस्त झाली होती. याचा ना परत एकदा मी प्रॉपर असा व्हिडिओ बनवून तुमच्याशी शेअर करेल. आणि तुम्हाला इथे जी सुंदर सुंदर मस्त कलरफुल फुलं दिसत आहेत ना, ही आम्ही बघायला कुठे गेलो होतो, काय काय कार्यक्रम होता नक्की, हे मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला ना फुलं प्रचंड आवडतात आणि फुलं आवडत असल्यामुळं अशा प्रकारचे जे फुलांचे प्रदर्शन असतात ना, मला जायला बघायला खूप आवडतात. आणि हे कुठं होतं, काय निमित्त होतं, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तेव्हा पुढचा व्हिडिओ येणारा पाहायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. का आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.